नमस्कार, Bharat superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. जनजागृती युवा मंचच्या वतीने गरीब गरजूंना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. जनजागृती युवा मंचचा हा लॉकडाऊनमध्ये लोकांच्या मदतीकरिता युवकांनी एकत्र येऊन तयार केलेला हा एक मंच आहे. कोरोना सुरू झाल्यापासून या मंचच्या माध्यमातून लोकांना जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करण्यात आले आहे. या लोकांची परिस्थिती हातमजुरावर उपासमारीची वेळ येत आहे. यात विशेष करून विधवा, एकल महिला आणि घरकाम करणाऱ्या महिला यांच्यावर मोठा परिणाम होत आहे. या महिलांना मदत करण्याकरिता पुन्हा एकदा सामाजिक बांधिलकी जपत जनजागृती युवा मंचचे प्रकाशभाऊ भवरे यांच्या प्रयत्नाने कौशलनगर उल्हासनगर तीन येथील घरकाम करणाऱ्या आणि विधवा महिला अशा शंभर महिलांना रेशन किट वाटप केले आहे. या किट वाटप कार्यक्रमात सेंट्रल पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुराड सुरवाडकर साहेब, ज्येष्ठ समाजसेविका शोभाताई जाधव, जनजागृती युवा मंचचे समाजसेवक प्रकाशभाऊ भवरे, विजय जाधव उपस्थित होते. हा कार्यक्रम वेळी पार पाडण्यासाठी जनजागृती युवा मंचचे कार्यकर्ता सिद्धार्थ सोनवणे, मुकेश खैरे, स्वप्नील जाधव, आदर्श भवरे, ऋषिकेश सरदार, अक्षय काकडे, आकाश काकडे, पप्पू गायकवाड, कृष्णा पुजारी, विकास फाजगे, विकी फाजगे, प्रकाश शेलार, राहुल नेतकर, अजय खैरे, गौतम वाघ, संजय पवार, विकास भालेराव यांचे महत्त्वपूर्ण योगदान लाभले. धन्यवाद. Bharat superfast live news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.